नमस्कार. मी इथे एक जुडी पालक त्याची देठं काढून फक्त पानच घेतलेत. पालक आहे तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे. पालक दोन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पालकला रंगसुद्धा छान येईल. मी पालक भांड्यामध्ये घालून घेतलाय. त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना अजिबात ते जास्त घालायचं नाही. तुम्ही इथे बघू शकता दोन टेबलस्पून एवढंच पाणी मी इथे घालून घेतले. गॅस आपल्याला एकदम कमी ठेवून झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटं फक्त आपल्याला हा पालक शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनटं झाल्या, आपलं पालक छान अगदी शिजलेला आहे. रंगसुद्धा पालकाचा छान तसाच हिरवागार असा आहे. गॅस बंद करून घेतला. आपल्याला पालक थंड करून घ्यायचा आहे. तुम्हाला अगदी खूप घाई असेल, झटपट करायचं असेल तर तुम्ही हा पालक थंड पाण्यामध्ये घाला. पालकाला आपलं असं सुद्धा पाणी सुटतं, म्हणून पालक शिजवताना जास्त पाणी घालायचं नाही. आपण दोन टेबलस्पून पाणी घातलं होतं, त्यामधलं सुद्धा एक टेबलस्पून पाणी शिल्लक राहिलं आहे. पालक पहिला आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. यासोबतच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे खूप छान अशी आपल्या पालक पराठ्याला चव येईल. आपण आज पालक पराठा करतोय. मी देठासहितच कोथिंबीर घेतली. दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं पाणी न घालता मिक्सरला त्याची पेस्ट करून घ्यायची. इथे मी दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण जी पालकची पेस्ट करून घेतली ती आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायची. त्यासोबतच आपल्याला काही आता मसाले घालायचे आहेत. एक चमचा धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ, छोटा पाव चमचा एवढा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यामुळे हा पराठा चवीला अजूनच छान लागतो. अर्धा चमचा लाल तिखट घातले. आपण दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत म्हणून मी लाल तिखट कमी घातले. आपल्याला सुरुवातीला ही पेस्ट आणि मसाले पिठामध्ये चांगले असे चोळून असे मिक्स करून घ्यायचे. आधी आपल्याला पाणी घालायचं नाही, पेस्टच आहे ती पहिली पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पालकची पेस्ट केली त्यामध्येच मी पाव कप पाणी घालून ते पाणी मी ह्या कपामध्ये घालून घेतले आणि आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी तुम्ही घालू शकता. अजून आपण पोळ्या करण्यासाठी जशी कणिक मळतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की हातावरती अर्धा चमचा एवढं मी तेल घालून घेतले. ते तेल आपल्याला पिठाला लावून पीठ चांगलं अर्धा मिनटं मी इथे रगडून असं मळून घेतलं आहे. आपल्याला पीठ मळून झालं की दहा मिनटं ते रेस्ट करायला ठेवायचं आहे. तुम्हाला घाई असेल तर तुम्ही ह्याचे लगेचसुद्धा पराठे करायला घेऊ शकता. पराठा लहान मोठा तुम्हाला ज्या साईजमध्ये करायचे आहे त्या साईजनुसार तुम्ही गोळे करून घ्या. तुम्हाला हवं असल्यास आपण पालक पराठ्यामध्ये लाल तिखट घातलं, तुम्ही त्याऐवजी चिली फ्लेक्स घालू शकता.
तुम्हाला जर सफेद तीळ किंवा कलोंजी जरी घालायची असेल तरीसुद्धा तुम्ही पालक पराठ्यामध्ये घालून पराठे अजूनच छान टेस्टी करू शकता. पराठे दिसायला छान दिसतील आणि चवीला सुद्धा अजून छान लागतील. जर तुम्हाला पारी करायला जमत नसेल तर मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवणार आहे. पण ज्यांना पारी करायला जमत असेल तर अशी पारी करून घ्या. तेल आणि पीठ यामध्ये घालून पुन्हा हा गोळा तयार करून पराठा लाटून घ्या. पण ज्यांना पारी करता येत नाही, ज्या नव्याने स्वयंपाक शिकत आहेत त्यांनी इथे थोडंसं असेही लाटून घ्या. म्हणजे जेवढी पारी करण्यासाठी आपल्याला पोळी लागते तेवढीच तुम्ही इथे लाटून घ्या, त्यापेक्षा जास्त नको. पुन्हा त्याला तेल आणि पीठ लावून अगदी त्याचा छान असा गोळा तयार करून घ्या आणि मग तुम्ही पराठा लाटून घ्या. पराठा जर तुम्ही असा तेल आणि पीठ लावून लाटून घेतला की अगदी एकदम सॉफ्ट असे हे पराठे तयार होतात. इथे आता मी पुन्हा हा गोळा तयार करून घेतलाय आणि पराठा लाटून घेते. मुलं पालक खायला मागत नाहीत त्यावेळेस तुम्ही त्यांना असा पालक पराठासुद्धा करून देऊ शकता. इथे आता हा पराठा मी गोलच लाटून घेतलाय. पराठा आपल्याला एकदम पातळ चपातीसारखा लाटायचा नाही, तर किंचितसा आपल्याला तो जाडच ठेवायचा आहे. मी इथे तुम्ही बघू शकता इतपत असा हा पराठा जाड ठेवलेला आहे. आता आपण हा शेकवून घेऊया. त्यासाठी तवा आपल्याला सुरुवातीला चांगला गरम करून घ्यायचा आहे. थोडासा एका साईडने आपला पराठा शेकला गेला की नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियम टू हायच्या मध्ये ठेवूनच पराठा शेकायचा आहे. पराठ्याला आपल्याला तेल, तूप, बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही लावून पराठा शेकवू शकता. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान टम्म असा आपला पराठा फुलून आलाय. पराठा आपल्याला छान दोन्ही साईडनी कडा दाबत दाबतच पराठा शेकवून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला अजून एक पराठा करून दाखवते. इथे मी पराठा गोल असा लाटून घेतलाय. त्याला मी पुन्हा तेलाचा हात असा लावून घेतला, सुकं पीठ घालून घेतलंय आणि आता आपल्याला हा पराठा जो आहे ना तो दोन्ही साईडनी असा फोल्ड करायचा आहे. नंतर दुसऱ्या दोन्ही बाजू आहेत त्यासुद्धा अशा मध्ये घेऊन हा पराठा आपल्याला आता चौकोनी असा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अशी पेस्ट करून पालक पराठा करायचा नसेल तर तुम्ही पिठामध्ये पालक एकदम बारीक चिरून घाला व त्यासोबत कोथिंबीरसुद्धा घाला आणि तुम्ही तसासुद्धा पालक पराठा करू शकता. त्यासोबत थोडेसे तीळ, थोडासा ओवा घालून जर तुम्ही पराठा केला तर तो पराठासुद्धा चवीला खूप छान लागतो. इथे आता मी हा चौकोनी पराठा जो आहे ना तो असा लाटून घेतलाय. पराठा हा इतपत मी असा जाड ठेवलाय. आता आपण ह्या पराठ्याला शेकवून घेऊया. पराठा आपल्याला ज्याप्रमाणे आपण पहिला पराठा शेकला त्याचप्रमाणे आपल्याला हा पराठासुद्धा शेकवून घ्यायचा आहे. एका साईडने थोडासा शेकला गेला की नंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने हा शेकवून घ्यायचा.
तुम्हाला सकाळच्या नाश्त्याला किंवा टिफिनला जरी पराठे पालकचे करायचे असतील तर आदल्या दिवशी तुम्ही पालकची पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवला तर तुम्ही सकाळी अगदी झटपट हा नाश्त्याला किंवा टिफिनसाठी पालक पराठे करू शकता. पराठे जाड असतात, त्यामुळे पराठे शेकवताना पराठ्याच्या कडा आहेत ना त्या थोड्याशा दाबून दाबूनच जर पराठा शेकवला तर एकसारखा सगळीकडून छान पराठे शेकले जातात. इथे आता आपला हा पराठासुद्धा छान शेकवून झाला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला हा पराठासुद्धा छान टम्म असा फुलून आला. इथे आता मी सगळे पराठे माझे करून घेतले. आपले पराठे अगदी छान असे तयार झालेत. हा चौकोनी पराठा आणि गोल पराठासुद्धा आपला छान तयार झालेत. पालक पराठ्याची रेसिपी आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली कमेंट करून सांगायला विसरू नका. मी तुम्हाला इथे हा पराठा खोलून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता अगदी किती छान आपला पराठा आहे ना तो तयार झाला आहे. तुम्ही इथे बघू शकता. इथे मी तुम्हाला हा गोल पराठा सुद्धा ओपन करून दाखवते. एकदम सॉफ्ट असे आपले छान पराठे तयार झाले. तुम्हाला सकाळी खूप लवकर नाश्त्याला किंवा टिफिनसाठी पालक पराठे करायचे असतील तर तुम्ही रात्रीच हे पीठ मळून ठेवलं तरी चालेल. रात्री जर तुम्ही पीठ मळून ठेवणार असाल तर त्या पिठाला तेल लावू नका. तेल न लावता एका हवाबंद डब्यामध्ये तुम्ही पीठ मळून ठेवला की तुम्हाला ज्या वेळेस करायचे आहे त्यावेळेस पाच मिनटं आधी ते पीठ फ्रीजमधून बाहेर काढा. तेल लावून अर्धा मिनिट चांगलं रगडून मळून तुम्ही त्याचे पराठे करू शकता. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.